Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आज मी पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसाठी घेऊन आली आहे. पाल अंगावर पडल्यास का करावं स्नान, तर याचबद्दल माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावा. पाल हा तसा तर खूप विचित्र दिसणारा प्राणी आहे. इतर गोष्टींना न घाबरणारी माणसं मात्र पालीला नक्की घाबरतात. अत्यंत किळसवाण्या वाटणाऱ्या पालीला पाहिलं तरी आपल्या अंगावर काटा उभा राहतो. पाल अंगावर पडले की अंघोळ ही केली जाते, तर यामागचं नक्की कारण काय आहे? तर बघा, असं म्हणतात की पाल जर अंगावर पडली तर लगेच आपल्याला अंघोळ केली पाहिजे. तिचा स्पर्श जरी आपल्याला झाला तरी अंग स्वच्छ धुवून घ्यावे, कारण की काही जणांना ही अंधश्रद्धा वाटते, पण मात्र ही काही अंधश्रद्धा नाही, तर यामागे सुद्धा काही वैज्ञानिक कारणे सुद्धा आहेत. तर ती अशी आहेत की आपल्याला वडीलधाऱ्या माणसांसाठी जरी हा आपल्या परंपरेचा भाग असला तरी वैज्ञानिकदृष्ट्या हे सिद्ध झालं आहे की पालीचा स्पर्श आपल्या शरीरात झाल्यास तो भाग अथवा शरीर लगेच धुवून घ्यावे. पाल ही फायलम कार्डाटा या समूहात येते आणि या समूहातील प्राणी आपल्या शरीरातील विष युरिक ॲसिड आपल्या शरीरावर हे जमा करत असतात, त्यामुळे हे प्राणी सुरक्षित राहत असतात. म्हणूनच म्हणूनच की आपल्याला जेव्हा आपल्या अंगावर पाल पडते तेव्हा आपल्याला तिच्या शरीरातील जे समोरच्या शरीरावरती फेकत असते, त्यानंतर ते विष हे छिद्रातून आत शरीरात जाते आणि आत जाऊनच ते त्वचेरोग किंवा शारीरिक व्याधीचं कारणसुद्धा होऊ शकतं. म्हणूनच आपल्याला पाल जर अंगावर पडली तर आपण लगेच अंघोळ करून घ्यावी, असं यामागचं हे शास्त्र आहे. म्हणून तुमच्या कोणाच्याही अंगावर जर पाल पडली असेल तर न कंटाळा करता तुम्हीसुद्धा नक्की अंघोळ करा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.